नमस्कार मित्रांनो, सुस्वागतम कुण्या राजाची गराणी या मालिकेच्या आजच्या भागामध्ये नर्सी हॉस्पिटलमध्ये गुंजाची जी सुई असते ती बदलत असते. गुंजाला खूप त्रास होत असतो. तेव्हा कबीर मात्र नर्सला म्हणत असतो की आओ हळूच करा, तिला त्रास होत असेल. तेव्हा नर्स सांगत असते की आओ सुई बदलायची असेल तर त्रास होणारच. आणि तेव्हा नर्स ही गुंजाला दुसरं सलाईन लावण्यासाठी सुई टोचत असते. तेव्हा कबीर म्हणत असतो की हळूच जरा. तेव्हा नर्स म्हणते की आता बायकोला जर लागले तर नवऱ्याला बरोबर दुखते. त्यावेळी मात्र गुंजा आणि कबीर एकमेकांकडे बघत असतात. तर नर्स तेवढ्यात गुंजाला सुई टोचते तर गुंजाला खूप त्रास होतो आणि गुंजा जो हात आपल्या कबीरच्या हातामध्ये असतो तो लगेच घट्ट असा आवळते. तेव्हा गुंजा जोरात आई गं असे ओरडते. तर कबीर म्हणतो की अगं डोंगरवाडीला तू स्वतःवर गोळी झेलली आणि आता इतक्या सुईने तुला दुखते का? तेव्हा गुंजा कबीरकडे बघत म्हणत असते की गोळी मी स्वतः माझ्या अंगावर झेलली, परंतु सुई मात्र सिस्टर मावशींनी टोचली. तेव्हा कबीरला गुंजाने गोळी आपल्या छातीमध्ये कशी ही झेलली आणि स्वतःला कसे म्हणजे त्या संकटात ओढावून घेतले हे सर्व क्षण आठवतात. आणि त्याच वेळेस गुंजाचा हात कबीरच्या हातामध्ये असतो. तर कबीर म्हणतो की गुंजा तुझा हात, तो गुंजाला आपला हात सोडवण्यासाठी सांगतो. तर नर्स म्हणते की इतकं काय लाजता तुम्ही दोघेसुद्धा, कारण नवऱ्याचा हात नाही धरणार तर मग कोण धरणार. तेवढ्यात मृण्मयी ही दरवाजात येते आणि रागाने लगेच बायको नाही त्याची असे जेव्हा म्हणते तेव्हा लगेच गुंजा आणि कबीरला धक्का बसतो आणि गुंजा म्हणते की मृण्मयी ताई तुम्ही. मृण्मयी आतमध्ये येते आणि नर्सला ती रागाने म्हणते की तुम्हाला नसलेली नाते कोणी जोडण्यासाठी सांगितली. बाई पुरुष जर एकत्र दिसले तर लगेच तुम्ही नवरा बायको म्हणून मोकळे होतात. निदान त्यांना विचारायचे की तुमचं नातं काय, विचारायला नको का तुम्ही एकमेकांचे कोण लागतात. इतकं मोठं हॉस्पिटल आहे आणि त्या हॉस्पिटलमधील स्टाफला बेसिक असे मॅनर्स नसावे हे नवलच आहे. म्हणून मृण्मयी खूप चिडलेली असते. तेव्हा मात्र ती नर्स खूप घाबरते, काही उत्तर देत नाही. तर कबीर रागाने मृण्मयीला म्हणतो की अगं काय चाललं मृण्मयी तुझं हे सर्व, आपण पेशंटजवळ हॉस्पिटलमध्ये आहोत. तेव्हा मृण्मयी रागाने कबीरला म्हणते की माझं काय चाललंय हे मला विचारतो, परंतु ती सिस्टर काय बोलते ते तुला दिसत नाही का? तेव्हा कबीर रागाने मृण्मयीला बाहेर घेऊन जातो. तेव्हा कबीर मृण्मयीला विचारतो की अगं कोणती पद्धत आहे तुझी ही वागण्याची, काय झाले तुला, आपण कुठे आहोत, प्रसंग काय, वेळ काय, कशाचं तरी भान मृण्मयी तू ठेव. तेव्हा मृण्मयी रागाने म्हणते की मला का भान ठेवण्यासाठी सांगतो? वेळ काय, प्रसंग काय आणि आपण कुठे आहोत, तरीसुद्धा ती तुझा हात धरते आणि तू तिला काहीच बोलत नाही. उलट मला इकडे ओढत आणले तू आणि ते पण मला त्याचा जाब विचारतो. तेव्हा कबीर म्हणतो की मृण्मयी प्लीज, ती गुंजाची रिप्लेस ॲक्शन होती. तेव्हा मृण्मयी म्हणते की मग माझीसुद्धा रिप्लेस ॲक्शनच होती बोलण्याची. त्यावर कबीर म्हणतो की मृण्मयी, आता मी तुला कशा कशाची वेगळी अशी स्पष्टीकरण देऊ? तेव्हा मृण्मयी म्हणते की तुला वेगळं स्पष्टीकरण देण्याची काही गरज नाही, कारण तुझ्या वागण्यातून खूप काही स्पष्ट होते. 2 दिवस झाले तुला मुंबईमध्ये आल्याचे, परंतु कधी तू माझ्याबरोबर प्रेमाने बोलला नाही, मला प्रेमाने जवळ घेतले नाही. गेल्या 24 तासापासून तू फक्त त्या गुंजाच्या मागे पुढे करत असतो. त्यावर कबीर म्हणतो की मृण्मयी, काय वेडेपणासारखं बोलते तू? अगं त्या मुलीने माझ्या जीवासाठी तिचा जीव धोक्यामध्ये घातला आणि तू गेल्या 24 तासात कशाचे इतके हिशोब ठेवतेस? तिची काळजी घेणं आणि तिला काय हवं नको ते बघणं माझं कर्तव्यच आहे, कारण तिने माझा जीव वाचवला. तेव्हा मृण्मयी रागाने थोडी लांब जाते, तर कबीर पुन्हा तिच्याजवळ येतो आणि मृण्मयी, तुझा माझ्यावर विश्वास नाही का? का माझ्या बाबतीत तू अजूनसुद्धा निर्धास्त होत नाही? तेव्हा मृण्मयी म्हणते की कबीर, तुझ्यावर विश्वास नसता तर मी तुला डोंगरवाडीला जाऊनच दिले नसते. तेव्हा आपल्या हातात जे गुंजाचे मणिमंगळसूत्र आहे ते कबीरला दाखवते आणि घटना अशाच घडतात की त्यामुळे माझा विश्वास हा पूर्णपणे कोलमडून जातो. तेव्हा कबीर घाबरतच म्हणतो की मी तुला सांगितले होते की हे दुसऱ्या कुणाचे तरी मणिमंगळसूत्र असेल आणि त्या डोंगरवाडीमध्ये खूप विचित्र अशा रूढी परंपरा प्रथा आहेत, मग आपण या सर्वाला का चॅलेंज करायचे? तर मृण्मयी म्हणते की आपण नाही कबीर, मी कोण आहे कशाला चॅलेंज करणारी आणि तुला असले प्रश्न विचारणारी मी तुझी कोण आहे? ना तुला मला कोणताही प्रश्न विचारण्याचा अधिकार आहे आणि ना स्वतःहून तू मला कोणती गोष्ट सांगतो. ह्यावेळेस सुद्धा तू मागच्या वेळेसारखंच वागला, माझा जीव इकडे टांगणीला अडकला आणि तू तिकडे डोंगरवाडीमध्ये जाऊन बसलास. काळजीने मी तुला 3दा कॉल करत होते, परंतु तू माझा एकदा सुद्धा कॉल रिसीव्ह केला नाही आणि प्रेमाने माझ्याबरोबर बोलला सुद्धा नाही. तेव्हा तुला माझे मिस कॉल दिसले नाही की मुद्दाम तुम्हाला इग्नोर करण्याचा प्रयत्न करत होतात? तुझ्या काळजीने माझा जीव इकडे टांगणीला लागला आणि तू तिकडे डोंगरवाडीला मस्त असा रमला होता. तेव्हा कबीर म्हणतो की काय बोलते, मी तिकडे रमलो होतो, माझं तिकडे काम होतं आणि मी माझ्या कामामध्ये मग्न होत असतो, हे तुला माहिती आहे. तू कशी तुझ्या कामामध्ये मग्न असते, तेव्हा तर तू तहानभूकसुद्धा विसरत असते. तेव्हा मृण्मयी म्हणते की तू तिकडे रमला होता हे मात्र कबूल केले. तर कबीर विचारतो की तुला नेमकं माझ्याकडून काय असे कबूल करायचे? तेव्हा कबीर म्हणतो की मी फिरायला नव्हतो गेलो, माझ्यावर खूप मोठी अशी जबाबदारी होती. तेव्हा मृण्मयी विचारते की जबाबदारी सरकारची होती की गुंजाची? तेव्हा कबीर म्हणतो की काय तू असे म्हटले की माझ्या काळजीने तू तीळमात्र म्हणजे तीळ तीळ तुटत होती. जेव्हा डोंगरवाडीमध्ये माझ्यावर हल्ला झाला आणि माझ्यावरची गोळी दुसऱ्या कोणी झेलली तेव्हा एका शब्दाने माझी चौकशी केली नाही. विचारलेस का मला तू कबीर कसा आहे? गेल्या 48 तासामध्ये प्रेमाचे तर सोड, परंतु काळजीचे सुद्धा दोन शब्द तू माझ्याशी व्यवस्थित बोलली नाही. तेव्हा मृण्मयीच्या डोळ्यामध्ये पाणी येत असते आणि ती शांतच होते. तर कबीर तिला शांत होऊन म्हणतो की तुझी जशी मनस्थिती नाही तशी मृण्मयी माझीसुद्धा मनस्थिती नाही, हे सुद्धा तू समजून घेत नाही. आपण हॉस्पिटलमध्ये आहोत आणि हा विषय आपण नंतर निवांत बोलूयात आणि माझी जबाबदारी पार पाडल्या वाचून तुम्हाला थांबवणार नाही. तेव्हा कबीर आतमध्ये निघून जातो. तर तेवढ्यात तेथे माया येते आणि माया मृण्मयीच्या हाताला धरून तिला म्हणत असते की तू या मणिमंगळ सूत्राविषयी कुणाला काही विचारले नसणार, म्हणून ती लगेच तिच्या हाताला धरते आणि गुंजाच्या रूममध्ये घेऊन येते. त्यानंतर इकडे बाबळी ही रोडने येत असते तर सत्या बाबळीला खुणावून त्याच्याकडे बोलावतो. तेव्हा बाबळी ही गुपचूप तेथे सत्याजवळ येते आणि सत्या तू बरा आहेस का, आपल्या गुंजाला गोळी लागली असे सांगत ती रडायला लागते. तेव्हा सत्या म्हणतो की बाबळी शांत हो, कारण सरकारने आता जासूस आपल्या गावामध्ये सोडलेले आहे, त्यामुळे मला असेच काही दिवस फिरावे लागणार. पण ज्याने कोणी माझ्या गुंजाला गोळी हाणली त्याला मी नरडीचा घोट घेतल्याशिवाय शांत बसणार नाही, त्याला त्याची कर्माची पापाची शिक्षाही भोगावीच लागणार. तेव्हा बाबळी म्हणते की हो, तो लांडगा तर टपूनच होता, शेवटी त्याने त्याचा डाव साधलाच आणि बाबळी रडते. तेव्हा सत्या म्हणतो की माझंसुद्धा नशीब कसं आहे ते बघ बाबळी, कारण इतका कणखर माणूस असूनसुद्धा मी माझ्या गुंजाला भेटू शकत नाही. गुंजा कशी आहे असे विचारतो. तेव्हा बाबळी म्हणते की सत्या जावई होते म्हणून ते तिला हॉस्पिटलला घेऊन गेले आणि मोठ्या हॉस्पिटलमध्ये मोठमोठे डॉक्टर तिचा इलाज करतात. जावई होते म्हणून आपली गुंजा आज वाचू शकली. तेव्हा सत्या म्हणतो की तुझ्या जावाईचं मला काही सांगू नकोस, त्याने जर गुंजाला इकडे आणले नसते तर हे सर्व घडलेच नसते. इकडे काय होणार होते हे त्याला सर्व माहिती होते. त्या दिवशी सुद्धा गोळीबार होणार होता हे त्याला माहितीच असणार. बाबळी म्हणते की सत्या जरा तरी विश्वास ठेव जावई बापूवर, त्यांना जर हे सर्व माहिती असते तर त्यांनी गुंजाला इकडे आणलेच नसते. तेव्हा सत्या म्हणतो की तू देवी आईला कबीरसाठी प्रार्थना कर, नाहीतर त्या कबीर विरोधी मला एक जरी पुरावा सापडला तर त्या भूत्याप्रमाणे मी कबीरला सुद्धा सोडणार नाही. आणि सत्या बाबळीला तू स्वतःची काळजी घे असे बोलून तेथून निघून जातो. त्यानंतर इकडे मृण्मयी आणि कबीर बाहेर असतात तर मधू तोपर्यंत गुंजाजवळ आलेली असते. कबीर आतमध्ये येतो. मधू विचारते की अरे तू काय करत होतास आणि मृण्मयी केव्हाची नाश्ता घेऊन निघालीस, ती कुठे आहे तिला विचार फोन करून. तेव्हा कबीर म्हणतो की मृण्मयी आलेली आहे, ती येईनच आता आतमध्ये. तेव्हा मधू गुंजाला म्हणते की आता मृण्मयीनी जो काही नाश्ता आणला तो लगेच खाऊन घे, कारण लवकर आपल्याला हे सलाईन काढायचे आणि डिस्चार्ज घेऊन लवकरात लवकर घरी जायचे. तेवढ्यात माया आणि मृण्मयी आतमध्ये येतात. तर माया विचारते की कोणत्या घरी आणि कुठल्या हक्काने? तर गुंजा आणि कबीर एकमेकांकडे बघू लागतात. तर मधू म्हणते की वहिनी तुम्ही हे सर्व काय बोलतात? आणि मृण्मयीला विचारते की बाळा तू डबा आणलास का? तेव्हा माया म्हणते की वा, हे अशी रांदा वाढायला आणि उष्टी काढायला माझ्या मृण्मयीचं लग्न तुम्ही कबीरशी लावून दिले का? तेव्हा मधू विचारते की वहिनी तुम्ही असं का बोलता? तेव्हा माया म्हणते की जे माझ्या समोर दिसते तेच बोलते. येथे बेडवर झोपून राहणार आणि माझी मृण्मयी तिकडे किचनमध्ये राब राब राबणार, म्हणूनच तुम्ही तिला तुमच्या घरची सून करून घेतले का? तेव्हा मात्र कबीर आणि गुंजा एकमेकांकडे बघत असतात. तर कबीरला मायाचा खूप राग येत असतो. तेव्हा माया लगेच आपल्या हातामध्ये ते मणिमंगळसूत्र गुंजाकडे दाखवते आणि हे सर्व काय असे गुंजाला विचारते. तर गुंजा घाबरतच कबीरकडे बघत असते. तर मधू म्हणते की वहिनी हे सर्वाबद्दल मी विचारणारच होते. तर माया म्हणते की केव्हा वेळ निघून गेल्यानंतर का? तुम्ही माझासुद्धा कधी एक वहिनी म्हणून मान ठेवला नाही, कारण केवळ या थर्ड क्लास मोलकरणीसाठी. तेव्हा कबीर म्हणतो की माया मामी येथे ओरडू नका, कारण आपण हॉस्पिटलमध्ये आहोत. हे जे काही बोलायचे ते घरी गेल्यानंतर. माया काही ऐकत नाही आणि गुंजाला म्हणत असते की हे मणिमंगळसूत्र कुणाचं आहे? तुला तुझ्या आईची शपथ, खरं सांग की हे मणिमंगळसूत्र कुणाचं आहे? तेव्हा मात्र गुंजा काही उत्तर देत नसते आणि रडत असते. तर तेव्हा माया म्हणते की कबीर त्या गुंजाला माझ्या प्रश्नाचं उत्तर द्यायला सांग आणि तुम्ही सर्वजण गप्प राहिलात म्हणून हे प्रकरण इथपर्यंत आले, तुम्ही तर तिला काहीच म्हणत नाही. तेव्हा मधू म्हणते की वहिनी शांत व्हा, कारण गुंजाची तब्येत आत्ता चांगली नाही, आपण तिला नंतर विचारू हे सर्व. तर माया काही शांत बसायला तयारच नसते. जोपर्यंत गुंजा माझ्या प्रश्नाचं उत्तर देत नाही तोपर्यंत या सर्व गोष्टीचा सोक्षमोक्ष लावल्याशिवाय मी इथून नाही जाणार. तेवढ्यात गुंजा म्हणते की हे मणिमंगळसूत्र माझ्या आईचे आहे, आमच्या डोंगरवाडीची ही रीत आहे. तेव्हा मृण्मयी म्हणते की अगं रीत रीत असली अविवाहित मुलींनी मंगळसूत्र घालण्याची कशी रीत आहे ग तुमच्याकडे? आणि रागाने ती गुंजाला हे सर्व विचारू लागते. काही तुझ्या अंगलट आले तर डोंगरवाडीची रीत आहे हे सांगून मोकळी होते आणि हे तुझं ठरलेलंच आहे कायमचे. तेव्हा कबीर मृण्मयीला म्हणतो की अगं वेगवेगळ्या ठिकाणच्या वेगवेगळ्या रीती असू शकतात, हे तुला समजायला हवे. तर मृण्मयी म्हणते की कबीर मी तिच्याशी बोलते, तुझ्याशी नाही. तेव्हा मृण्मयी ही गुंजाला म्हणते की तुझ्या आईचं मणिमंगळसूत्र आहे, मग ते तू कशाला घेऊन फिरतेस? तेव्हा गुंजा म्हणते की माझ्या बापाचा काही ठिकाणा नाही, नाहीतर तेच जर असते तर माझ्या आईने ते गळ्यामध्ये घालून अख्ख्या गावभर ती फिरली असती, म्हणून तिच्यासाठी ह्या 4 मण्याचं वजनसुद्धा जास्त आहे, म्हणून ते मणिमंगळसूत्र मी इकडे माझ्यासोबत घेऊन आले. मुलगी जेव्हा घराबाहेर पडते तेव्हा तिकडे आईने एखादा दागिना मुलीजवळ द्यायचा असतो, अशी रीत आमच्याकडे आहे आणि आईकडे हा एकच दागिना होता म्हणून तिने तोच दागिना माझ्याजवळ दिला. तेव्हा माया ते मणिमंगळसूत्र गुंजाच्या हाताजवळ फेकून देते आणि काय तर म्हणी डोंगरवाडीची रीत आणि मृण्मयी आणि बाहेर निघून जातात. तेव्हा कबीर मधुला म्हणतो की आई, मी डॉक्टरांना भेटून येतो आणि हा भाग येथे संपतो. पुढील भागामध्ये माया ही बाहेर आल्यानंतर मृण्मयीला सांगत असते की चुकावर चुका तो करत असतो आणि घाबरलेली तू दिसतेस. तेव्हा मृण्मयीसुद्धा रडतच म्हणते की कसल्या चुका मम्मा. नंतर इकडे गुंजा ही कबीरला म्हणत असते की त्या दिवशी साहेबा मी वाटेल ते बोलून गेले. तर कबीर विचारतो की म्हणजे काय? तेव्हा लगेच गुंजा म्हणते की प्रेमाचं. तर कबीर आणि गुंजा एकमेकांकडे बघू लागतात. तर इकडे मायाही मृण्मयीला म्हणत असते की कबीर आणि गुंजा हे 2-3 दिवस डोंगरवाडीला जाऊन राहिलेत, मग तुला काय वाटते की त्यांच्यात काहीच झाले नसेल का? तर मृण्मयीला धक्का बसतो. आणि एक गोष्ट लक्षात ठेव की धूर जिथून निघतो की जेथे आग लागलेली असते तेथूनच. तर इकडे आपल्या हाताने कबीर हा गुंजाला जेवण भरवत असतो. तेव्हा आता पुढे काय काय होत राहणार हे पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.